नमस्कार, मी कल्पिता राणे तुमच्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच सखी डायरीजवर मनापासून स्वागत करते. काही दिवस अगोदर मी एक शॉर्ट व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केली होती, त्याची एक झलक पाहूयात.
जय हिंद दोस्तों, मैं हवलदार सीमांचल बारिक एक खास मैसेज मैं देना चाहूँगा और जितने भी पुलिस में भर्ती हो रहे होना चाहते हैं या डिफेंस की तैयारी करना है तो एक खास प्रोग्राम हो रहा है जो कि महाराष्ट्र के मुंबई के वसई में हो रहा है और ये प्रोग्राम को ऑर्गेनाइज कर रहे हैं जो कि महाराष्ट्र पुलिस फैमिली संगठन, इनके जो मुख्य प्रशिक्षक है जिनका नाम है सिद्धेश राणे सर, जिन्होंने मेरे को इनवाइट किया। ये मेरे लिए प्राउड फील है और ये प्रोग्राम मई 24, 25 और 26 तारीख को होगा। भारी तादाद में स्टूडेंट्स आएंगे, तो आपको भी अगर अपना लक्ष्य है डिफेंस को जाना है तो आप भी आइए। मैं आ रहा हूँ 26 मई जो कि संडे का है दिन, और मैं आके मुंबई वसई में आपको ट्रेनिंग दूंगा और कुछ मोटिवेट करूंगा किस प्रकार आपको भर्ती होना है। ये पूरा हमारा प्रोग्राम रहेगा. मैं आशा करता हूं मैं आऊंगा और आप सभी आएंगे, इस प्रोग्राम का आनंद लेंगे. जय हिंद, जय भारत.
तर ही व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केली होती, पण बऱ्याचशा लोकांना ही व्हिडिओ एक्झॅक्टली काय आहे हे कळलेलं नाही आहे. इन्क्वायरीसाठी बऱ्याच जणांनी डायरेक्टली मला कॉल केला होता. या संबंधितचीच ही डिटेल व्हिडिओ मी आज बनवत आहे. शेअर केलेली शॉर्ट व्हिडिओमधले हे जे सर आहेत ते हे नक्की आपल्याला काय सांगतायत, ते कोण आहेत आणि ही कार्यशाळा कसली असणार आहे ह्याची डिटेल माहिती मी तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. संघर्ष योद्धा फाउंडेशन संचालित महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेद्वारे आयोजित करण्यात आले आहेत भरती पूर्व प्रशिक्षण कार्यशाळा. ही कार्यशाळा येत्या 24 मे 2024 ते 26 मे 2024 रोजी कार्यरत असणार आहे. तसेच पोलीस भरती कार्यशाळेचे प्रवेश फी 300 रुपये मात्र असून या कार्यशाळेतल्या कॅन्डिडेटची राहण्याची, जेवणाची व नाश्त्याची सोय मोफत करण्यात येणार आहे. प्रवेश फॉर्मसाठी अंतिम तारीख 5 मे 2024 आहे. तसेच या पोलीस भरती पूर्व कार्यशाळेबद्दल अधिक माहितीसाठी व ॲडमिशनच्या फॉर्मसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. या कार्यशाळेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक कॅन्डिडेट्सला एक टी शर्ट, कार्यशाळा प्रमाणपत्र म्हणजेच सर्टिफिकेट व मेडल देण्यात येणार आहे. पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये कॅन्डिडेट्सना रिटायर्ड फौजी अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून उचित मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. माजी सैनिक यांच्याकडून विशेष भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आता वळूयात 26 मे 2024 रोजी असणारी प्रमुख उपस्थितीकडे. हवालदार माननीय श्री सीमांचल बारिक, जे एक एक्स आर्मी असून
एशियन गेम्स ॲथलेटिक्सचे सिल्वर मेडलिस्ट सुद्धा आहेत.
तसेच हे बरामपूर फिजिकल अकॅडमीचे संस्थापक व प्रशिक्षक सुद्धा आहेत. 26 मे 2024 रोजी हवालदार सीमांचल बारीक उपस्थित असणार आहेत आणि मुख्य म्हणजे फक्त कॅन्डिडेट्स नाही तर इतर लोक सुद्धा त्यांचा हा शो अटेंड करू शकतात. यांच्याकडून कॅन्डिडेट्सला फिजिकल ट्रेनिंग आणि मोटिवेशनल स्पीच देण्यात येणार आहे, ज्याचा लाभ इतर लोक सुद्धा घेऊ शकतात. तर सीमांचल बारीक हे एक एक्स आर्मी असून ते एशियन गेम्स ॲथलेटिक्सचे सिल्वर मेडलिस्ट 2023 सुद्धा आहेत. त्यांचं स्वतःचं बरामपूर फिजिकल अकॅडमी आहे आणि यांच्या अकॅडमीची स्पेशालिटी इंडियन आर्मी ट्रेनिंग व वेट लॉस ट्रेनिंग आहे. तसेच यांच्या सेंटरला SSC GD, Indian Army, Territorial Army ज्याला TA असं म्हटलं जातं, त्यानंतर State Police Force, Navy, RPF, SSC, CRPF, BSF ह्यांच्या सर्वांची फिजिकल ट्रेनिंग ते स्वतः देतात त्यांच्या बरामपूर फिजिकल अकॅडमीमध्ये. सरांचं स्वतःचं बरामपूर फिजिकल अकॅडमिक नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही यांच्या कार्याविषयी त्यांच्याच यूट्यूब चॅनलवरती डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. जसं मी आधी म्हटलेलं तसं हवालदार हिमांचल बारीक यांच्याकडून फक्त कॅन्डिडेट्सलाच मोटिवेशनल स्पीच आणि ट्रेनिंग नाही तर इतर लोकांना सुद्धा मोटिवेशनल स्पीच आणि ट्रेनिंगचा भाग होता येईल. ज्यांना कोणाला डिफेन्समध्ये जायचं आहे आणि पोलीस भरतीमध्ये इंटरेस्टेड आहात, त्यांना ही संधी अजिबात गमावली नाही पाहिजे आणि तुमच्या जर कुठल्या मित्रमैत्रिणींना जर पोलीस भरतीमध्ये इंटरेस्ट असेल तर ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. तर हवालदार सीमांचल बारीक ह्यांचा एक छोटासा मेसेज आहे आपल्या सर्वांसाठी, त्याची एक झलक आपण पाहूया.
जय हिंद दोस्तों, मैं हवलदार सीमांचल बारिक. एक खास मैसेज है, 26 मई को मैं मुंबई के वर्सी शहर में आ रहा हूं और ये प्रोग्राम है एक जो कि डिफेंस और पुलिस के ट्रेनिंग दिया जाएगा, प्री ट्रेनिंग होगा, जिसमें मेरे को सिंदेश राणा सर ने बुलाया है और ये जो संगठन है महाराष्ट्र पुलिस फैमिली संगठन है जो कि मेरे को बुलाया है और थोड़ा स्पीच देने के लिए, ट्रेनिंग देने के लिए। और मैं सिंदेश राणे सर का आभारी करता हूं जिन्होंने मेरे को समझा, उचित समझा, बुलाया। इसके लिए मेरा को बड़ा प्राउड फील हो रहा है। यह हमारा टीम है। एक बार जोर से बोलो चाबा चाबा चाबा, जोर से बोलो चाबा चाबा चाबा, प्यार से बोलो चाबा चाबा चाबा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत.
तर पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण ही कार्यशाळा 24 मे 2024 ते 26 मे 2024 सिटी मैदान वाहतूक शाखेसमोर वसई परिमंडळ 2 येथे असणार आहे. तर संघर्ष योद्धा फाउंडेशन संचालित महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेद्वारे आयोजित करण्यात आलेल्या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण कार्यशाळेबद्दलची डिटेल माहिती मी माझ्या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इतर अधिक माहितीसाठी व प्रवेश फॉर्मसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तुमच्या मित्र परिवारामध्ये जर कोणी पोलीस भरतीमध्ये जाण्यात इंटरेस्टेड असेल किंवा डिफेन्ससाठी जर कोणाला इंटरेस्ट असेल तर ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळते. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye.
Thanks for watching my video and do subscribe to my channel.